बरोबर माहिती आहे. हे आहे का गाडी आपली इकडली आहे का गाडी? कोणती कोणती गाडी? श्याना बसा. पाटील, ओ पाटील, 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 वरती जायचं? चला वरती जाऊ ना. ऐक ना Babdya, हे हिरो, चल. काय करू, सकाळी येऊ राऊंड मारायला आपण सकाळी सकाळी. ए बाईक राईड सकाळी. चल चल उठ बबी.
बबी बबी बुवा
<laughs> कसं बघतंय बघ. काय रे ते बघ. <laughs> इकडून ये, बस बस इथं.
बुवा
आई इथं येते, ती कुठं नाही जात.
बी ए बबू बुवा कर बुवा
काय <laughs>
बबी बुवा कर Babdya
कसं करतंय बघितलं का?
बबल्या
Babdya, आई कुठे रे?
बबी
Babdya, आई कुठे?
कुठे Babdya कुठे कुठे कुठे
इकडे लप. अयो कसं उडतोय बघ.
Babdya
आई कुठे?
बबी कुठे
कुठं रे, कुठे रे?
कुठे मला शोधतोय Babdya कुठे आहे?
बघ बरं
बुवा कर बुवा
कुठे रे बाबा? आई कुठे?
बुवा
तुक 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 बघतेस तोंड.
बुवा कर बुवा
बाबा मी जाऊ का? आम्ही दोघं जाऊ का?
बुवा कर बुवा बुवा कर बुवा.
चाललो मी. हा बाबा चाललो रे मी. अयो सोडून येत नाही नाही नाही, कुठं जातो सोडून तुला आम्ही? नाही जात, नाही जात, नाही जात, नाही सोडून कसं जाईन बाळा तुला?
नाही जा सोडून दादू. तुमची सुंदर पोगट माझं हो.
मी जाऊ का? मी जाऊ Babdya? मी चाललो. सरक सरक, मी जातो हा आता. चाललो मी, चाललो हा बाब्या. <laughs> बघाय का कसं चिडतंय.
बबडी
मी जाऊ बाबे? हा नाही म्हणते रे.
जायचं का? नाही जायचं? ओ मच्छा म्हणतो का तू? कशासाठी मच्छा मारतो?
शहाणा पोरगा आहे बाबा आपला तो.
बच्चे इथं इथं बच्चे बस.
खाली बस, बस खाली, खाली बस.
राऊंड मारायचा का? हो बबडी मारायचा
राऊंड मारायचा का तुला? नको बाबा, राऊंड नको मारायचा.
तर आता पडशील रे इथं कुठं मस्का मारतो.
अरे तिथं कुठं?
ते बघा.
अरे काय काय मस्ती करते आणि काय त्याचं चाललंय. बबड्या, चल वरती, वरती चल. नाही नाही, चल.
जायचं का? जायचं वरती, वरती जायचं, जायचं, जायचं का?
चला ए, वरती चल, बस झालं. राऊंड फिरून नाही मारायचा. उठ, चल चल वर. अयो,
नाही
सोड सोड, काय नाही होत, सोड सोड.
जाऊ दे. तुला सांगते मी.
काय नाही करत, सोड तू.
बबी, आपली गाडी आहे ना, त्याच्यानंतर नाही येत. बच्चा बच्चा, मी भाव करते बच्चा.
तो ती भाऊ करती परत.
बबी.
कुठे आहे रे बाबा? इकडे बघ जरा, फोटो काढतो एक.
Babdya.
कुठे गेली आ?
बबी.
कुठे आहे? आई गेली वाटतं वरती. बाबड्या.
Babdya.
आई गेली वरती.
कुठे आहे बबी?
आई कुठे आहे रे? आई गेली वाटतं वरती. चला. हा, कुठे आहे?
कुठे गेलं बबी माझी? कुठे गेलं?
ते बघ, ते बघ.
Babdya.
ते बघ. रे हुशार आहे रे ते.
Babdya.
बाबड्या, तुला आई सोडून जाते बरं का वरती, लक्ष ठेव.
ओ नाही जात बबी.
नाही नाही.
तू तर तू तर माझी सुंदर पोग आहे ना, गुंदल मुंदल.
मी जाऊ का? बब्या, मी जाऊ का सोडून वरती? मी चाललो. ते बघ. हा चल, बस मग, बस, चल ये.
चल खांद्यावर मी घेते.
खांद्यावर बस, चल.
तिथं बस, चल.